25 किलो आतापर्यंत विकलेला आहे. वरती आम्ही जे परत लावतो सोन्याचे ते 24 कॅरेटचे असते.
गणेश उत्सव सर्वत्र अतिशय धुमधडाक्यामध्ये साजरा केला जातोय. गणरायाला आवडता असा नैवेद्य म्हणजे मोदक. गणरायाचा आवडता पदार्थ असलेला मोदक हा विविध प्रकारचे मोदक आपण आजपर्यंत बघितले असतील, परंतु नाशिकच्या Sagar Sweetsमध्ये गणपती बाप्पासाठी खास सोन्याचे मोदक तयार करण्यात आलेले आहेत. निश्चितपणे आपण खरं ऐकतायत, नाशिकच्या Sagar Sweetsमध्ये गणपती बाप्पासाठी सोन्याचा मोदक हे खास तयार करण्यात आलेले आहे. दरवर्षी Sagar Sweetsच्या वतीनं बाप्पांसाठी विविध प्रकारचे मोदक तयार केले जातात आणि ते ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिले जातात. यंदाच्या वर्षीचं आकर्षण म्हणजे golden modak. हा golden modak नेमका कसा आहे, काय आहे त्याचे वैशिष्ट्य हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत Sagar Sweetsचे संचालक आहेत दीपक चौधरी. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, काय सांगाल, दरवर्षी आपण विविध प्रकारचे मोदक जे आहेत ते उपलब्ध करून देत असतो. यावर्षी सोन्याचा मोदक आपण ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिलाय, काय आहे त्याचे वैशिष्ट्य?
त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट असतो आणि त्याच्यामध्ये वरती आम्ही जे परत लावतो सोन्याचे ते 24 कॅरेटचे असते. त्याच्यानंतर आम्ही याचे काजूचे मोदक पण बनवलेलं आहे, फॅन्सी मोदक पण भरपूर आहे. त्याच्यानंतर हे बदामचे मोदक, बदाम केसर आहे, अंजीर आहे, मँगो आहे, मलाई आहे. त्याच्यानंतर चॉकलेट आहे आणि गणपती बाबामध्ये ते लाडूची पण खूप मागणी असते. त्याच्यानंतर अनारसे आहे आणि आमच्याकडे 25 प्रकारचे मोदक आम्ही तयार केलेले आहे. आणि ह्या वर्षी आहे ना गणपती बाबाला मोदक घ्यायला खूप रांगा लागली होती आणि खूप जास्त बिझनेस झालेला आहे.
पण तुम्ही जो आता आम्हाला हा जो मोदकाचा जो प्रकार दाखवला, आम्ही आमच्या दर्शकांना दाखवू इच्छितो की हा golden modak जो आहे दरवर्षी ग्राहकांना या ठिकाणी उपलब्ध असतो. 18,000 रुपये किलो याची किंमत आहे. काय वैशिष्ट्य आहे त्या मोदकात?
त्याच्यामध्ये ते मध्ये ड्रायफ्रूट असतो, बदाम, काजू, पिस्ता असतो. त्याच्यामध्ये आम्ही जे परत लावतो ते सोन्याचे असते, 24 कॅरेटचे असते, त्याच्यामुळे याचा भाव जास्ती असतो.
अच्छा, पण कशा प्रकारची मागणी असते यासाठी या मोदकांना?
ही मोदकची मागणी चांगली, आम्ही यांना 25 किलो आतापर्यंत विकलेला आहे. काय भाव जास्ती त्याच्यामुळे आणि बाकीची भरपूर म्हणजे आम्ही 500 किलो, 1000 किलो पण बाकी मोदक आम्ही विकलेला आहे.
या ठिकाणी काही ड्रायफ्रूट मोदक पण आहेत, विविध प्रकारच्या प्रतिकृती देखील तुम्ही तयार केलेल्या आहेत. काय आहेत त्याचे वैशिष्ट्य, काय आहे त्या मोदकांचे?
ते फॅन्सी मोदक आणि ते पण सगळे ड्रायफ्रूटमध्ये बदाम, काजू, पिस्तामध्ये बनवलेलं आहे. आणि बापासाठी लोक एक म्हणजे त्यांचा घरी एक चांगला मोदक ठेवायला पाहिजे बापासमोर, त्याच्यामुळे फॅन्सी मोदक आपण तयार केलेला आहे.
निश्चितपणे आपण बघितलंच की सोन्याचा मोदक, golden modak जो आहे तो एक विशेष असं आकर्षण हे असतं. दरवर्षी Sagar Sweetsमध्ये अशा प्रकारचे विविध प्रकारचे मोदकांचे जे प्रकार आहेत ते उपलब्ध करून दिले जातात. आपण इथे बघू शकतो की ड्रायफ्रूट मोदक जे आहेत विविध प्रतिकृतींचे असे हे ड्रायफ्रूट मोदक असतील. त्याचप्रमाणे golden modak तर आहेतच, त्याशिवाय silver modak आहेत. त्याचप्रमाणे इथे काजू केशर मोदक, अंजीर मोदक, मँगो मोदक असे विविध प्रकार जे आहेत ते उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि दरवर्षी 10 दिवस जे आहे ते नाशिकमध्ये गणेश उत्सव अतिशय मोठ्या धुमधडाक्यामध्ये साजरा केला जातो आणि विविध प्रकारचे पंचपक्वान्नाचा नैवेद्य जो आहे तो बाप्पाला हा दाखवला जातो. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मी मनीष कटारिया, माय महानगर, Nashik.